christmas tree आहे आणि त्याच्यावर स्नोफॉल होतोय. वाव, किती सुंदर आहे. काय प्राइस आहे याची? वाव, तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर स्नोमॅन आहेत इथे. किती छान स्नोमॅन आहेत. एवढं सुंदर आहे ना हे, एवढं छान वाईब्स देत आहे. त्याचं म्युझिक सुद्धा किती छान आहे. वाव. आणि christmas ट्रीला जर तुम्हाला रेडी christmas tree असे गिफ्ट वगैरे लावून ठेवलेले रेडी हवे असतील, लाइटिंग केलेले christmas tree हवे असतील तर ते सुद्धा आहेत. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि लवकरच ना डिसेंबर सुरू होणार आहे आणि डिसेंबर हा सगळ्यांचा आवडता महिना असतो. एकतर थंडी असते आणि मस्त अशा सगळ्या सुट्ट्या असतात, ती म्हणजे ख्रिसमसची सुट्टी. christmas म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर पण उभं राहतं ना डेकोरेशन. तर आज मी तुम्हाला ख्रिसमसला लागणारं सगळं डेकोरेशन सामान कुठे स्वस्त दरात मिळतं आणि सगळ्यात ट्रेंडिंग आणि मस्त कुठे मिळतं हे सगळं दाखवणार आहे. तर इथे येण्यासाठी तुम्हाला कसं यायचं माहिती आहे का, तर तुम्हाला सेवन आणि सेवन एंटरप्राइजेस या दुकानात व्हिजिट करायचं आहे. आता हे आहे बांद्रा हिल रोडला आणि अगदी माझ्या राईट हँड साईडला इथे बांद्रा बांद्रा मेडिकल आहे आणि बांद्रा मेडिकलच्या अगदी लेफ्ट हँड साईडला लेफ्ट हँड साईडला हे छो हे दुकान आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे, ट्रस्ट मी, नक्की व्हिजिट करा. आता आपण आतमध्ये जाऊयात आणि सुंदर कलेक्शन बघूया, चला. तर आता मी सेवन आणि सेवन या दुकानात आलेली आहे आणि माझ्यासोबत राशीद आहेत या दुकानामधले. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि खूप सुंदर असं सगळं कलेक्शन दिसतंय मला ख्रिसमससाठी लागणारं, खूप छान आहे.
Thank you.
सगळ्यात आधी स्टार्टिंग प्राइस काय आहे आणि काय काय तुमच्याकडे आहे?
हमारे यहाँ जो है christmas से रिलेटेड सारे सारे डेकोरेशन मिल मिलते हैं और स्टार्टिंग प्राइस हमारे यहाँ सेवेंटी रुपीज़ से आएगा, सत्तर रुपये से जी।
हम्म. सत्तर रुपये.
बाकी और भी बहुत से डेकोरेशन है जिनका प्राइस बहुत रिजनेबली रखा गया है जी।
हर साल रहता है यहाँ पे ये दुकान?
हाँ, हर साल रहता है ये। हम लोग करीब पंद्रह साल से christmas डेकोरेशन का पूरा शॉप रेडी करते हैं।
ओके ओके. आता हे सगळं काय मला सांगाल की आता
ये ये सब डेकोरेशन है जो ट्री पे डेकोरेट करने के लिए लगाए जाते हैं
हे सगळं आपण जे christmas tree असतं त्याच्यावर जे डेकोरेशन करतात त्याच्या सगळ्या ह्या वस्तू आहेत आणि सगळ्यांची प्राइस वेगळी वेगळी आहे, राईट?
जी। जी, सबका डिफरेंट डिफरेंट प्राइस आएगा। छोटे और बड़े साइज़ का डिफरेंस होता है।
हम्म.
छोटे ट्री पे छोटा डेकोरेशन, बड़े ट्री पे बड़ा डेकोरेशन।
आता मला हे हवं असेल तर हे कितीला मिळेल मला?
तो हाँ, ये सेंटा है, आ, तीन पीस का सेट है और बड़े साइज़ के ट्री में लगता है, सात फीट आठ फीट के ट्री में जाता है ये।
हम्म.
थ्री फिफ्टी का प्राइस है इसका, तीन पीस का जी।
ह्या याचा ओके, नाईस. आणि ही लाईट,
ये बॉल्स है,
सॉरी हे बॉल्स आहेत का?
हाँ बॉल्स है, ये सब बिग ट्री पे बिग ट्री पे यूज़ होते हैं
ओके, वाव, बघू शकतो की किती सुंदर आहे. आणि याची प्राइस आहे थ्री फिफ्टी.
जी जी जी।
दोन बॉल्स मिळणार आहेत यामध्ये तुम्हाला. आणि जर तुम्हाला असे छोटे छोटे रेड, सिल्वर, गोल्डन असे जर बॉल्स आणि असे गिफ्ट्स लावायला हवे असतील ना तर ते सुद्धा आहेत.
ये गिफ्ट सेट आएगा, ये गिफ्ट सेट आएगा, ये
सेवन
फोर फिफ्टी का है इसमें क्या, हाँ चार सौ पचास जी।
साडे ओके.
इसमें और भी मिक्स आएगा।
वाव.
ये देखिए, छोटे साइज़ के ट्री के लिए छोटा गिफ्ट बॉक्स आएगा,
हम्म. हे तुम्हाला दीडशे रुपयात मिळणार आहे.
बड़े साइज़ के लिए बड़ा गिफ्ट बॉक्स आएगा।
वाव. आणि हे काय आहे इकडे सगळं राईट हँड साईडला तुमच्या मागे?
ये सब आ, ये आएंगे स्नोमैन ट्री हाउस डेकोरेशन में लगाने के लिए ये आएगा.
वाव, हे घ्या. ओके, हे जर तुम्हाला घरी डेकोरेशन करायचं असेल तर असं छान असं मिळणार आहे.
इसमें इसमें और भी वैरायटी है। ये स्नोमैन आएगा और इनका प्राइस भी बहुत रिजनेबल है, टू हंड्रेड है, वन ट्वेंटी है, वन फिफ्टी है, ऐसा रहेगा।
स्नोमॅन येणार तुम्हाला असे. क्या बात. हम्म. वाव, तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर स्नोमॅन आहेत इथे. किती छान स्नोमॅन आहेत. वा. जर तुम्हाला ख्रिसमसचे बॅनर हवे असतील असे तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर तुम्हाला असं काहीतरी छान डिअर आहे ना, हे
जी जी, रेनडियर है, इसमें छोटा साइज़ भी है, बड़ा साइज़ भी है।
रेनडियर आहे. हम्म. हे दोनशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. असं खूप सुंदर सुंदर काय काय.
ये क्रिस्टल में है,
वाव. सो याच व्यतिरिक्त तुम्हाला अशा लाईट सुद्धा मिळणार आहेत. या सुद्धा लाईट्स त्यांच्याकडे आहेत. यातली एक लाईट्स दाखवू शकता?
ऐसा रीथ्स वगैरह आएगा।
ओके. वाव, हे किती सुंदर आहे आणि थ्री नाईन्टीला मिळते फक्त तुम्हाला इथे. खूप छान छान आणि स्वस्त मस्त दरात आहे. असे रिझनेबल रेट्स आहेत, अजिबात महागडं नाहीये. नक्की व्हिजिट करायला पाहिजे तुम्ही इथे आणि सुंदर सुंदर कलेक्शन घ्यायला पाहिजे. बरं, एक दोन अशा गोष्टी नाही आहेत इथे, इथे भरपूर सारी व्हरायटी तुम्हाला मिळणार आहे. आता आपण राईट हँड साईडला बघितलं ना तर इथे सगळं असं ट्री डेकोरेशनचं सामान तुम्हाला मिळणार आहे. इथे लेफ्ट हँड साईडला तुम्ही आलात ना तर तुम्हाला असे सुंदर असं सांता क्लॉज दिसणार. वाव, किती सुंदर सांता आहेत. हा कितीला आहे सांता?
आ, ये डबल टू फाइव ज़ीरो है, टू थाउजेंड टू फिफ्टी का है।
सो वो मूव्ह होता है कुछ?
मूव नहीं है, वो शो पीस टाइप, शो पीस में है। इसमें अलग अलग डिज़ाइंस हैं, एक चेयर के साथ में है, एक ऐसा आएगा।
ओके. वाव, हा किती सुंदर आहे. आणि हे कितीला आहे? किती सुंदर आहे.
हाँ, ये ट्री ट्री के ऊपर लगाते हैं, ट्री के टॉप पे लगाते हैं, वो एंजल है।
ओके, किती सुंदर एंजल. काय प्राइस आहे त्याची?
आ, ये वन सिक्स फाइव ज़ीरो है।
वाव. आणि हे पण मूव्ह वगैरे नाही ना होत काही?
हाँ, ये नेट क्रैकर से इस बार ये साल ये साल में इसका ट्रेंड बहुत है।
इसका
हाँ, नेट क्रैकर का इस समय लोग ज़्यादातर इसको जो है यूज़ करते हैं फॉर शो पीस के लिए।
शोपीस साठी.
जी
आणि सगळ्यांची वेगळी वेगळी किंमत आहे ना? सबका अलग अलग प्राइस है.
हाँ, सबका अलग अलग प्राइस है। छोटे का हज़ार पचास है, थाउजेंड फिफ्टी है। इसका बड़े का नाइनटीन फिफ्टी है, इसमें एटीन फिफ्टी वाला भी है और भी इससे बड़े साइज़ भी लगे हुए हैं।
वाव. आणि आणि वर आपण बघितलं तर ख्रिसमस ट्री. आणि हे काय आहे?
और रीत है ये, हाँ ये रीत है, ये डोर वगैरह पे लगाया जाता है, डोर पे या गेट पे, मेन गेट पे वैसा लगता है।
रीत. ओके. हम्म, किती सुंदर आहे. आणि इथे आपण लेफ्ट हँड साईडला बघितलं तर इथे स्टार वगैरे सगळं आहेत इथे. आणि सगळ्यात सुंदर जे काही मला आवडलंय पर्सनली तर ते आहे हा स्टँड. आणि त्याच्यावर दोन साईडला दोन लॅम्प आहेत, लॅम्प स्टँड आहे. आणि लॅम्प स्टँडवर असं आतमध्ये खूप असं स्नो मध्ये आपण मी तुम्हाला दाखवते, इकडे या. आणि हे बघा इथे आपण बघू शकतो की किती सुंदर आहे. याची काय प्राइस रेंज आहे?
हाँ, ये आएगा तेईस हज़ार पाँच सौ रुपये का। इसमें साइजेस हैं जी, इसमें साइजेस हैं, इसमें साइज छोटा भी मिल जाएगा, सिंगल पीस है।
तेवीस हजार पाचशे रुपये. वाव, सबसे महंगा यही है क्या दुकान में पूरे?
हाँ, सबसे महंगा यही है.
इसीलिए मुझे पसंद आया शायद. तेवीस हजार पाचशे रुपयाला तुम्हाला हे मिळणार आहे आणि एवढं सुंदर आहे ना हे, की एवढं छान वाईब्स देत आहे. त्याचं म्युझिक सुद्धा किती छान आहे. वाव. आणि इथे जे कॅन्डल तुम्ही मला मगाशी म्हणालात सात रुपयाला, ते हे ह्या कॅन्डल्स आहेत का?
हाँ हाँ, ये कैंडल आएगा, ये सेवेंटी रुपीज़ का है.
वाव.
इसमें अपने पास ये बल्ब्स आएंगे,
आणि ह्या पेन कितीला आहेत?
ऐसा बल्ब आएगा, ये फिफ्टी रुपीज़ का है,
हे पेन कितीला आहेत? पचास रुपये. म्हणजे सगळ्यात पहिली प्राइस सत्तर पण नाहीये, पन्नास रुपये. पन्नास रुपयांपासून तुम्ही इकडे गोष्टी खरेदी करू शकता. वाव. आणि ही लाईट किती किती सुंदर आहे.
वन ट्वेंटी का है. ये थ्री डी, हाँ थ्री डी लाइट है.
एक लाईट. वाव, काय अंधारात दिसतील छान.
ऐसा कैंडल आएगा, ये देखिए,
वाव. हे कितीला आहे?
ये टू हंड्रेड का कैंडल है,
मस्त
म्यूजिकल लाइट विद म्यूजिक के साथ, थाउजेंड फिफ्टी.
असं हे आहे. आणि याची काय प्राइस आहे?
हाँ, थाउजेंड फिफ्टी लाइट विद म्यूजिक.
एक हज एक हजार पन्नास. वाव. आणि
इसमें छोटा साइज है सिक्स फिफ्टी,
सहाशे पन्नास. वाव. आणि हे गोल फिरतं, याची काय प्राइस आहे?
राउंड होता है. आ, ये है one eight five zero, eighteen fifty, अठारह सौ पन्नास.
वाव. सो वर आपण रेनडियर बघू शकतो सगळे, किती सुंदर सुंदर आहेत. आणि हे तर आहेच खूप सुंदर. सो स्नोमॅन, रेनडियर असं सगळं तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. सो याचबरोबर इथे जर तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचं असेल ना ख्रिसमसला, तर इथे शो पीसेस सुद्धा आहेत सुंदर सुंदर. सो खूप छान छान आहेत. आणि बाहेर आपण बघितलं तर christmas tree आहेत, जसेच्या तसे तुम्ही घरी घेऊन जा आणि तसेच्या तसं तुम्ही घरी जाऊन सजवा. असे खूप सुंदर सुंदर christmas tree आहे. माझ्या राईट हँड साईडला आपण बघू शकतो की किती सुंदर christmas tree आहेत. आपण वरती बघितलं तर सगळं खूप सुंदर असं डेकोरेशन आहे. आता आपण पुन्हा आत जाऊया, कारण मला तुम्हाला सगळ्यात सुंदर असं सेक्शन दाखवायचं तो खालचा सेक्शन. तो खूप छान छान गोष्टी दिसतात, खूप सुंदर सुंदर व्हरायटी. आपण जाऊयात आतमध्ये, चला. सो आता आपण इथे खाली जायच्या आधी इथे एक राईट हँड साईडला बघू शकतो की किती मोठे मोठे सांता क्लॉज ठेवलेले आहेत. खूप सुंदर सुंदर सांता क्लॉज आहेत आणि त्यांना असं सुंदर नटवण्यात सुद्धा आलेलं आहे. आणि इथे छोटंसं सांता आहे जो बलून घेऊन मस्त असं बसलेला आहे. वाव. सो मग आतमध्ये जाऊयात या. तर इथे खूपच सुंदर असं कलेक्शन आपण खालच्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत आणि राईट हँड साईडला तुम्ही बघा तर फक्त काय सुंदर असं christmas tree आहे आणि त्याच्यावर स्नो फॉल होतोय. वाव, किती सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
इसका सोलह हज़ार पाँच सौ है.
ओके
इसमें जो है स्नो नीचे से जाके ऊपर से स्नोफॉल होता है.
ओके, वाव, किती सुंदर. आणि ह्याला आपण डिझाईन पण करू शकतो.
लाइट और डेकोरेशन के साथ में रहेगा ये.
और डेकोरेशन करके दोगे की जितना है उतना ही ना.
नहीं नहीं, ये इतना ही डेकोरेशन रहेगा. जी.
सो आपण पुढे आलो तर आपण पुढे बघू शकतो की किती सुंदर असं त्याच्यावर स्नोफॉल झालेला आहे असं त्याने दाखवलंय. स्नोफॉल झालेला आहे आणि स्नोफॉल नंतरचं christmas tree कसं असतं ते हे त्याच्यात दाखवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये सुंदरसं लाइटिंग सुद्धा त्यांनी केलंय. आणि या व्यतिरिक्त इथे स्टार्स सुद्धा आहेत लेफ्ट हँड साईडला. हे काय आहे, याला काय म्हणतात?
आ, ये ट्री है, मेटल ट्री.
ओके, मेटलचं ट्री जर तुम्हाला हवं असेल लाइटिंगवालं तर ते सुद्धा आहे. स्टार्स आहेत, राऊंड शेपमध्ये असं कंदील्स आहेत. याबरोबर इथे जर तुम्हाला रेनडियर हवे असतील मेटलमध्ये तर ते सुद्धा आहे. मगाशी आपण जो लॅम्प बाहेर बघितला त्यामध्ये जर तुम्हाला छोटा लॅम्प हवा असेल तर तो सुद्धा आहे इथे. आणि असं सुंदर सुंदर स्नोफॉल होतानाचा स्नोमॅन त्यामध्ये दाखवलाय. आणि इथे रेनडियर आहे लेफ्ट हँड साईडला. त्याचबरोबर ना इथे मागे आपण बघितलं तर खूप सुंदर सुंदर म्युझिकचे असे गिफ्ट देण्यासाठी खूप सुंदर सुंदर सांता वगैरे ठेवलेले आहेत. त्या व्यतिरिक्त तुम्ही हे घरात सुद्धा डेकोरेट डेकोरेशन म्हणून करू शकता. आणि christmas ट्रीला जर तुम्हाला रेडी christmas tree असे रेडी जसं गिफ्ट वगैरे लावून ठेवलेले रेडी हवे असतील, लाइटिंग केलेले christmas tree हवे असतील तर ते सुद्धा आहेत. वेग प्रत्येकाची वेगळी वेगळी प्राइस आहे. खूप सुंदर असं कलेक्शन इथे आज आपण बघितलेलं आहे. मला प्रचंड हे दुकान आवडलेलं आहे. मुळात रिझनेबल आहे आणि सुंदर सुंदर कलेक्शन, ट्रेंडिंग कलेक्शन त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि नक्की भेट द्या या दुकानाला. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.